TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुण्यात 4 दिवसांपूर्वी पुण्यातील मुठा नदीत एका तरुणीची निर्घृण हत्या करून मृतदेहाचे तुकडे करून आली आहे. 4 दिवसांपूर्वी पुण्यातील मुठा नदीत वाहून आलेल्या या मृतदेहाचं गूढ अजूनही उकललेलं नाही. सोमवारी दुपारी पुण्यातील खराडी परिसरातून वाहत असलेल्या मुठा नदीच्या तीरावर एका महिलेचा शिर नसलेला मृतदेह आढळून आला होता. एका महिलेचा निर्घृण खून करून हात पाय छाटून हा मृतदेह नेमका कोणी आणि कधी नदीत टाकला हे अजूनही समजू शकलं नाही. पुणे पोलिसांकडून देखील या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन परिसरात ड्रोनच्या साहाय्यानं मदत केली जाते. याशिवाय गेल्या 4 दिवसांपासून पुणे शहरासह पिंपरी चिंचवड आणि ग्रामीण भागात सुद्धा बेपत्ता झालेल्या महिलांचा सुद्धा तपास या अनुषंगानं केला जातोय. पुणे पोलिसांकडून या मृतदेहाचे इतर भाग शोधण्यासाठी ड्रोनची मदत घेतली जाते. या प्रकरणात अज्ञात विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मृत तरुणी 18 ते 20 वयोगटातील असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू केल्याची माहिती मिळते. तर मृत तरुणीची कोणालाही ओळख पटवता येऊ नये यासाठी विकृत आरोपीनं तरुणीच्या धडापासून तिचे हातपाय आणि डोकं वेगळं केलंय. धारदार शस्त्राच्या साहाय्यानं आरोपीनं तरुणीचे अवयव कापून तिचे धड नदीपात्रात फेकून दिले असल्याची माहिती मिळते आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.